नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना E-KYC प्रक्रिया मुदतवाढ देण्यात आलेला आहे. तसेच विधवा, एकल आणि घटस्फोटित महिला आणि ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी या योजनेच्या EKYCमध्ये आवश्यक ते बदल करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात EKYC मुदतवाढी संदर्भात काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना EKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. एकीकडे या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणली गेली आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना गेम चेंजर ठरली. याबाबतच दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थी ज्या आहेत त्या लाभार्थ्यांनी EKYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसातच आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना EKYC प्रक्रिया ही वेळेत पूर्ण करता आली नाही. याची मला म्हणजे आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केलेला आहे. पूर्णपणे या ठिकाणी कल्पना आहे आणि या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत आपल्या राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या EKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर म्हणजे वर्षाच्या शेवटा अखेरपर्यंत तुम्हाला EKYC या ठिकाणी पूर्ण करावं लागणार आहे. बघा, तारीख आहे 31 डिसेंबर 2025, 2025पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत, बघा बऱ्याच जणांचे आपल्याला कमेंट होते, वारंवार फोन होते की जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना वडील नाही, ज्यांना पती नाही, अशांनी EKYCसाठी आधार नंबर कोणाचा या ठिकाणी घालावा. तर अशा महिलांसाठी हे एक सुवर्ण संधी आहे, जेणेकरून आपल्या विभागाच्या वतीने म्हणजे आपल्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने राज्य सरकार नेहमी गोरगरिबांसाठी तत्पर असतोय. एकीकडे या ठिकाणी या विधवा महिलांना या ठिकाणी ही संधी देण्यात आलेला आहे. ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई-KYC करावे व त्याचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची या ठिकाणी जी ओरिजिनल म्हणजे सत्यप्रत जी आहे ती आपल्या संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे या ठिकाणी जमा करावे. याच निर्णयामुळे या योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता या ठिकाणी कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई-KYC प्रक्रिया ही पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घ्यावा आणि ही प्रक्रिया जी ई-KYC ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करावे. बघा, या ठिकाणी आपल्या आदिती तटकरे यांनी त्यांच्या पोस्टवरती देखील अपलोड केलेला हा फोटो आहे. बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई-KYC प्रक्रिया. आपल्या राज्याचे या ठिकाणी अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या ठिकाणी आहेत. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली जी नैसर्गिक आपत्ती होती, इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना ई-KYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते, त्यांच्यासाठी एकूणच ही आनंदाची बातमी आहे. ई-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेला आहे आणि ई-KYC पात्र भगिनींनी त्वरितच ई-KYC ही प्रक्रिया पूर्ण करावी. विशेष म्हणजे ज्या विधवा, एकल आणि घटस्फोटित महिला आहेत, ज्या महिलांचे वडील हयात नाहीत, अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेला आहे. मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र शासन आदिती वरदा सुनील तटकरे यांच्याकडून आलेला हा महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या गरजूंपर्यंत या ठिकाणी हा इन्फॉर्मेशन पोहोचणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.